maharashtra तील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या News fifteen मराठी या चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा. तसेच इंस्टाग्राम आणि Twitter वर फॉलो करायला विसरू नका. News fifteen मराठी, आवाज जनसामान्यांचा.
कोंढ्यात दहशतीचा स्फोट, कोयत्याच्या धाकावर तिघांचा मध्यरात्री धुमाकूळ, व्यापाऱ्याची पंचेचाळीस हजारांची लूट. भंडारा जिल्ह्याच्या पवनी तालुक्यातील कोंढा गाव गुरुवारी रात्री अक्षरशः थरथरले आहे. साडेनऊ वाजताच्या सुमारास तोंड झाकलेल्या तिघा बिनधास्त दरोडेखोरांनी दीपक गांधी यांच्या दुकानात घुसताच कोयता थेट त्यांच्या गळ्याशी लावला. हात हलवला तर जिवंत ठेवणार नाही अशी थेट धमकी देत त्या टोळीनं दुकानातील गल्ला आणि बॅग फोडून पंचेचाळीस हजार रुपये क्षणात उचलले आणि अंधारात गायब झाले. कोयता चमकवत व्यापाऱ्याचा श्वास अडवून टाकणाऱ्या या टोळीने गावभर दहशत पसरवली आहे. हल्ला इतका झपाट्यानं आणि निर्भयपणे झाला की व्यापाऱ्याला प्रतिकार करायलाही उसंत मिळाली नाही. या घटनेमुळे कोंढवा पवनी परिसरात भीतीचं सावट दाटलं आहे. घाबरलेल्या व्यापाऱ्याने अडळ पोलिसांमध्ये तक्रार दाखल केली असून पोलिसांनी अज्ञात आरोपींविरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम तीनशे नऊ चार अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. चोरटे अजूनही फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके परिसरात धाव घेऊ लागली आहेत.